जिजाऊ मासाहेब मल्टीस्टेटचा मुख्य आरोपी बबन शिंदे याला पोलिसांनी वृंदावन येथून अटक केली आहे. आज मंगळवार दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी सकाळच्या दरम्यान त्याला वृंदावन येथून अटक केली असून सायंकाळी सात वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. जिजाऊ मासाहेब multistate co-op credit society limited बीडचा मुख्य प्रवर्तक व मुख्य आरोपी बबन शिंदे यास मथुरा, वृंदावन, राज्य उत्तर प्रदेश येथून अटक करण्यात आली आहे. बीड जिल्हा पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांनी ही कामगिरी केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार जिजाऊ मासाहेब multistate co-op credit society limited Beed Beed या ठिकाणी बीड, धाराशिव या या ठिकाणी ठेवीदारांच्या फसवणुकीचे पाच गुन्हे दाखल आहेत. त्यामध्ये एकशे एकोणसाठ कोटी रुपयाचा अपहार झालेल्याबाबत तपासात निष्पन्न झालेले आहे. तसेच सदर मल्टीस्टेटच्या एकूण चार शाखा आहेत, त्या बीड, धाराशिव येथे आहेत. तसेच सदर गुन्ह्यातील ठेवीदार याचे ठेवीबाबत दररोज मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. जिजाऊ मासाहेब multistate co-op credit society limited बीडचा मुख्य प्रवर्तक बबन शिंदे हा त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल होण्याच्या पूर्वी दिनांक तीन जुलै दोन हजार तेवीसपासून बीड जिल्ह्यातून फरार झाला होता. तो वारंवार त्याची वेशभूषा बदलून, सिम कार्ड बदलून दिल्ली, नेपाळ, आसाम, ओरिसा, उत्तर प्रदेश व विविध ठिकाणी लपून राहत होता. त्याचा आर्थिक गुन्हे शाखेतील व स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस अधिकारी व कर्मचारी हे कसून शोध घेत होते. नमूद आरोपी हे वेळोवेळी त्याच्या वेगवेगळे ठिकाण बदलून व विविध ठिकाणी मोबाईल सिम कार्ड बदलून राहत होता. वरिष्ठांना मिळालेल्या गुप्त बातमीवरून तो कृष्ण मंदिर वृंदावन येथे वेश बदलून संत महंतांच्या वेशात राहत असल्याचे गुप्त बातमीवरून पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांनी योग्य त्या सूचना देऊन स्थानिक गुन्हे शाखा आणि पोलीस उपनिरीक्षक एस एस मुरकुटे व पोलीस अंमलदार तुळजीराम जगताप, संजय पवार यांना पाठवून अतिश त्यांनी अतिशय गुप्तता बाळगून मोठ्या शिताफीने आज दिनांक चोवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कृष्ण मंदिर वृंदावन येथे एका खोलीमध्ये छापा मारला आणि त्या ठिकाणी त्याला ताब्यात घेऊन पोलीस ठाणे शिवाजीनगर बीड या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे साठ ऑब्लिक दोन हजार तेवीसनुसार कलम चारशे वीस, चारशे सहा, चारशे नऊ भादवी सहकलम चौतीस M M P I D गुन्ह्यात अटक करण्यात आले आहे. सदरची कामगिरी वीरेंद्र मिश्र, विशेष पोलीस महानिरीक्षक, पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक एस एस मुरकुटे, पोलीस अंमलदार तुळजीराम जगताप, संजय पवार यांनी केलेली आहे. त्यामध्ये पोलीस अंमलदार संजय पवार बीड यांचे विशेष योगदान असल्याचे सांगण्यात आले.